Hey guys, welcome back to the my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? जस्ट आत्ता मी उठलेली आहे आणि आज आहे श्री सद्गुरू शंकर बाबा महाराजांचा समाधी सोहळा. तर आज आमच्या मठामध्ये छोटासा कार्यक्रम आहे. माझी मम्मी ऑलरेडी मठामध्ये गेलेली आहे, कारण गरीब लोकांना खिचडी वाटप करायचं होतं आमच्या मठातर्फे, तर ते प्रिपरेशन करण्यासाठी ती तिकडे गेली आहे आणि मला ठेवलं तिने घरीच. बोलली, घरातलं सगळं काम आवरून घे आणि मग तू तिकडे, मला असं बोलली. आणि पप्पा आधी मम्मी तिघं पण निघून गेले आणि मी एकटीच होती घरी. मी सगळं घरातलं काम वगैरे आवरलं, आंघोळ वगैरे केली. आणि हे बघा, आपले महाराज किती छान दिसत आहे. मम्मी देवपूजा वगैरे करून गेलेली होती. नंतर मी ना थोडंसं चहा बिस्किट वगैरे खाऊन घेतलं आणि पप्पाचं वेट केलं आणि नंतर पप्पा आले, तर मग मी छान मस्त रेडी झाली आणि आम्ही दोघं जणं गेलो मठामध्ये. आणि मी कशी दिसते सांगा. आणि हे बघा, मठामध्ये आम्ही गेलो होतो तेव्हाच त्यांचं मसाले भात वगैरे शिजत होता आणि सगळं ते पॅकिंग वगैरे चालू होतं. तर मी तिकडे गेली आणि गेल्या गेल्या मी बसून घेतलं माझ्या भावाजवळ पॅकिंग करण्यासाठी. ते भात वगैरे पॅक केलं. त्याच्यानंतर फुलांचं ते हे तोडायचं होतं, पाकळ्या करायच्या होत्या आणि आम्ही थोडा वेळ केलं आणि त्याच्यात निघायला लागल्या आळ्या, तर मग आम्ही तिथून कल्टी खाऊन घेतली. <laughs> आणि खरंच सांगते, त्यातली एक आळी माझ्या अंगावर पण चढली होती, त्याच्यामुळे मी परत त्या फुलांना काही हात लावला नाही. आणि इथं आपली पॅकिंग अजून पण चालू आहे, होतच आली होती. नंतर ते झाल्यानंतर ना आपल्या गाडीमध्ये सगळं ते सामान वगैरे भरलं, पाण्याची बॉटल वगैरे सगळं भरलं. आणि इथं पप्पा मला बोलले म्हणे, दीदी माझी पण व्हिडिओ काढ. तर मग मी त्यांची पण व्हिडिओ काढत होती आणि ते सगळं मस्ती वगैरे चालू होते या पोरांची, व्हिडिओ वगैरे काढायचं सगळं चाललेलं होतं. फक्त मुलं आणि माणसंच गेले होते ते भात वाटण्यासाठी, आम्ही लेडीज वगैरे कोणीच गेलेलं नाही. तर आम्ही वरती आलो आणि मठ पूर्ण घाण झालेला होता. तर आम्ही सगळे पोरी पोरींनी आमचा मठ जो आहे एकदम छान स्वच्छ सुंदर झाडून वगैरे काढला, फरशी वगैरे पुसली आणि सगळं एकदम छान आवरून घेतलं. तर हे सगळे मुलं वगैरे आले आणि थोडं ना डेकोरेशन बाकी होतं करायचं, तर मग ते करायला घेतलं आम्ही. आणि सगळे कोणी ना कोणी एक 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 काम करतच होतं. आणि नंतर 4-5 वाजलेले होते, तर मग संध्याकाळचा जो प्रसाद आहे तो बनवायला पण घेतला होता. आणि इकडे मावशी मस्त मसाले भात बनवता आहे. खाली बसलेले आहे आपल्या आजी, त्या पण कांदा कोथिंबीर सगळं निवडून वगैरे देत होत्या. तर मी घरी आले आणि मी घातली होती साडी. अचानक ठरलं की साडी घालूया, तर मग मी साडी घालून घेतली होती. मम्मी पप्पा पण रेडी होत होते. तर इकडे माझं चालू होतं व्हिडिओ काढायचं. ते झाल्यानंतर मग आम्ही गेलो सगळे मठामध्ये. आम्हाला असं वाटलं की आम्हाला लेट झाला, आम्ही असं वाटलं आम्ही पोहोचतो की नाही लवकर, पण सगळे खालीच होते उभे. तर मग आम्ही पोचून गेलो टायमिंगवर. तुम्ही पण बघा आम्ही कसा समाधी सोहळा साजरा केला ते.
इथं आपलं आरती, भजन वगैरे सगळं झालेलं आहे आणि सगळ्यांनी प्रसाद वगैरे घेतला, जेवण वगैरे केले आणि इथेच आपला कार्यक्रम संपला. आणि डेकोरेशन तर बघा किती छान दिसतंय, आपले महाराज पण एकदम छान दिसत आहे. आणि हे व्हिडिओ आधीने काढलेले आहेत, तर मग मी लावून दिले याच्यामध्ये. डेकोरेशन पण खूप सुंदर, म्हणजे इतकं सुंदर दिसत होतं ना, खरंच खूप छान दिसत होतं. मी पण एक दोन फोटो काढूनच घेतले. आता एवढी छान सुंदर साडी घातलेली आणि इतकं छान डेकोरेशन, तर मी पण थोडेसे फोटो काढले. नंतर आम्ही घरी येऊन गेलो. खरंच सांगते मी, खरं खूप जास्त थकून गेली. घरी आलो आणि एकदम फ्रेश वगैरे झालो आणि थकले होते तर लवकरच झोपून घेतलं. तर इथे मी ब्लॉग एंड करते. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. Thank you so much for watching. Bye bye.